हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहेच की मी खूप आउटडोअर शूट करत असते, बाहेर फिरत असते आणि मी सतत उभी राहून काम करत असते. त्यामुळे माझ्या पायांना ना रात्री एक वेगळ्या प्रकारची वेदना होते आणि पायातनं खूप असं म्हणजे आगाग होते असं फील होत राहतं मला. खूप औषधं केली तरी परिणाम तितकासा दिसला नाही. त्यामुळे माझे काही वेलविशर्स आहेत, त्यांनी मला काय सुचवलं की तू आयुशक्ती या आयुर्वेद हेल्थ सेंटरला नक्की जा आणि तिथे नक्की पहा की तिथे काय ट्रीटमेंट तुला मिळते आणि तुला कसं वेगळा इफेक्ट जाणवतोय. तर म्हणून मी म्हटलं की ओके, बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं आहे म्हटल्यावरती चला आपणही एकदा ट्राय करूयात. आज मी आली आहे आयुशक्ती या आयुर्वेद हेल्थ सेंटरमध्ये, जे अपोजिट मिलाप सिनेमा मालाड वेस्टमध्ये आहे. स्टेशनपासून अगदी दहा मिनिटाच्याच अंतरावरती होतं. सो त्यामुळे मला इझिली इथे येता आलं. आणि महत्त्वाचं, हे नाईन्टीन एटी सेवनमध्ये सुरू झालेलं आहे. लेट डॉक्टर पंकज नरम आणि डॉक्टर स्मिता पंकज नरम यांनी नाईन्टीन एटी सेवनमध्ये याची सुरुवात केली आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स इथे दिल्या जातात. कोणकोणत्या प्रकारचे आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स आहेत आणि कशी पद्धत आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. खरं तर मी इथे पहिल्यांदा आली आहे म्हटल्यावरती मला पण हे नवीन एक्सपिरियन्स असणार आहे आणि मी पहिल्यांदाच हे सगळं एक्सप्लोअर करते. चला आतमध्ये जाऊयात आणि चेकआउट करूयात काय काय. काम आ हे किती मस्त आहे. इथे आल्या आल्या कॅफेटेरिया आहे इथे आणि सिटिंग अरेंजमेंट वगैरे खूप छान वाटतेय. म्हणजे तुमच्यासोबत कोणी आलं आणि त्यांना जर बसायला वगैरे जागा हवी असेल तर इथे पण ते रेस्ट करू शकतात. इथे I think तुम्हाला ब्रेकफास्ट, लंच सगळंच मिळू शकतंय. त्यामुळे हे आपण नंतर एक्सप्लोअर करू. आधी आपण ज्या कामासाठी आलोय ते एक्सप्लोअर करू. इथे आतमध्ये I think तिथे फर्स्ट फ्लोअरसाठी तिकडनंच जायचं आहे. का जाऊयात. Asmita, hi Aishwarya, welcome <laughs> welcome to Lokmat Sakhi.
Yes. Hi Aishwarya, welcome to Ayushakti.
तर यांच्याशी मी आधीच इथे येण्याआधी कोऑर्डिनेट केलं होतं, सो त्यामुळे ते आपल्याला आज गाईड करणार आहे तिथे काय काय आहे आणि कसं कसं आपल्याला सगळं पाहायला मिळणार आहे. सो सुरू करूयात आपण.
हो, चला, मी तुम्हाला आज आयुशक्तीबद्दल काहीतरी तुम्हाला सांगते आणि एक्सप्लोअर करूया.
चलो
चला.
चलो, ग्रेट, चलो बिगिन. नाईस. हे सगळे मेडिसिन्स आपले इन हाऊस बनतात का?
हो हो हे सगळे मेडिसिन्स आपले इन हाऊस बनतात आयुशक्तीमध्ये. म्हणजे जे आपले पेशंट्स आहेत तिकडे, क्लायंट जे येतात त्यांना one roof under one roof आम्हाला सगळं प्रोव्हाइड करायचं असतं. तर आम्ही ते नाडी परीक्षानंतर आम्ही ते मेडिसिन्स प्रिस्क्राईब करतो, ते इकडेच आम्ही अवेलेबल करून देतो.
ओके, बर,
त्याच्यासोबत आम्ही ते डाईट जे आम्ही देतो त्यात काय खावं आणि म्हणजे काय डाईट फॉलो करावं, म्हणजे मिलेट झाले किंवा जवार पोहा आणि मल्टीग्रेन आटा, ते सगळं आम्ही इकडे अवेलेबल करून देतो. हे सगळं काहीतरी स्नॅकिंग आयटम्स आहेत. जिंजर आवला, सेवन सीड्स, जिंजर कँडी, हे आमचे स्वतःचे प्रोडक्शन आणि स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि आम्ही सगळं अवेलेबल करून देतो.
ग्रेट. म्हणजे औषधं बाहेरून काहीच घ्यायची गरज नाही, सगळं इन हाऊसच आहे.
नाही नाही, सगळे इन हाऊस आहे.
वा मस्त. आणि बऱ्यापैकी स्टॉक पण अवेलेबल आहे. ग्रेट.
हो हो हो, हे ग्राउंड फ्लोअरला.
सो हे ग्राउंड फ्लोअरलाच अवेलेबल आहे. चलो ग्रेट. आपण वरती बघूयात काय काय.
हो, चला.
चला फर्स्ट फ्लोअर एक्सप्लोअर करूयात आता आपण. हे मस्त आहे, इथे लिफ्ट पण आहे आणि इथे स्टेअरकेसने पण तुम्ही जाऊ शकता, पण I think आपण लिफ्ट यूज करूयात. पटापट जायचं आपल्याला वरती. First floor, okay. या फ्लोअरवर काय काय आपल्याला पाहायला मिळतं?
तर हे फर्स्ट फ्लोअर आहे ना आणि इकडे आम्ही सगळे जे वैद्य आहेत, ते डॉक्टर आहेत, ते आम्ही इकडेच त्यांचं सिटिंग आहेत आणि इकडेच ते पल्स रिडिंग करतात.
हम्म. अच्छा, म्हणजे कन्सल्टिंग रूम सगळे फर्स्ट फ्लोअरला आहे.
हो, Yes.
Okay, great. So आता आपण डॉक्टर नीतू यांना भेटतोय आणि अ, नाडी परीक्षा हे करून घेणं फार गरजेचा विषय आहे आणि ते का गरजेचं तेही आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात, पण आधी आपण त्यांना भेटूयात. नमस्कार डॉक्टर, तुमचं स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
नमस्कार.
आणि आज आयुशक्तीमध्ये आले म्हटल्यावर आपण डॉक्टर नीतू यांना भेटतोय आणि नाडी परीक्षा आपण करणार आहोत. ठीक आहे, मी पहिल्यांदा करते एवढ्या वर्षात.
ओके. सर्दी कफ ऑलवेज असेल आणि ॲलर्जिक टाईपचं आहे थोडंसं आणि उष्णता पण आहे. ओके. आणि पित्त थोडंसं वरती चढतं, म्हणजे राग, चिडचिड किंवा विचार वायू जास्त, झोप न लागणं, असं काही आहे?
हो, जादू. हे कसं म्हणजे हे I think हे खूपच भारी, म्हणजे परफेक्ट बोलला तुम्ही. ऑफकोर्स मला सर्दी कफ झालं की ते लवकर बरं होत नाही आणि ऑफकोर्स माझी चिडचिड त्यामुळे वाढत जाते, कफमुळे मला झोप लागत नाही किंवा काय, असा त्रास मला होतो. But then how come it is so accurate?
This is again a science.
Oh of course, आणि एवढ्या वर्षांची प्रॅक्टिस असेल, राईट?
या याला शिकायला पण खूप वर्ष लागतात, प्रॅक्टिस खूप लागते.
ग्रेट. सो ह्याच्यावरती एक वाव, नाईस. बरं, ह्याच्यावरती काही अ, उपाय आपण करू शकतो का? म्हणजे त्याने मला थोडं तरी रिलीफ मिळेल असं काही आपण करू शकतो का?
या मी तुम्हाला काही हर्ब्स देते. ओके.
ओके.
आणि त्याच्याबरोबर काही होम रेमेडीज आहेत.
बरं.
ओके. आणि याच्यात पथ्य पण इम्पॉर्टंट आहे. कफकर आहार विहाराचं वर्ज्य करायचं. खूप दही किंवा थंड जी गोष्ट आहे, ऑरेंजेस सध्या खाऊ नका.
बरं. ओके.
ओके. सीताफळ असं काही खाऊ नका सध्या.
बरं, ओके, चालेल.
हे पथ्याचा कागद, ठीक आहे, ते फॉलो करायचं. फाईन. हे सगळ्या गोष्टी अवॉइड. गोड गोष्टी खाऊ नका. दही टोटली बंद.
ओके.
ओके. हळदीच्या गुळण्या करायच्या, राईट. सकाळी उठून एक चमचा हळद घ्यायची वॉर्म वॉटरमध्ये, त्याचे गार्गलिंग करायचे आणि रात्रीचं पण झोपताना गार्गलिंग करा.
बरं, ओके.
Okay.
Okay.
And there are some herbs which you should take regularly. Okay.
Okay.
आणि इम्युन सिस्टम सुधारायला हे दोन दोन आणि हे तीन.
ओके.
कूल. आणि हे किती दिवसांसाठीचा कोर्स असायला हवाय साधारण?
सध्या पंधरा दिवस, पंधरा दिवसांनी आपण परत भेटूया.
ओके, चालेल, done. Cool, thank you so much. So आत्ता आपण आलोय सेकंड फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला डॉक्टरसोबत आपण कन्सल्टेशन केलं आणि आता इथे ट्रीटमेंट चे रूम्स आहेत. सो आपण तिथे जरा चेकआउट करूया इथे काय काय आहे. कम. एवढ्या प्रकारचे ट्रीटमेंट्स इथे दिले जातात. इथे त्यांनी फोटोज लावून ठेवलेत आणि प्रत्येक ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला इथे डॉक्टर्सकडनंच व्यवस्थित माहिती मिळू शकते. सो आता आपण आहोत सेकंड फ्लोअरवरती आणि सेकंड फ्लोअरवर आल्यानंतर इथे ट्रीटमेंटचे रूम्स आहेत, म्हणजे पंचकर्म. इथे लेडीजसाठीचे दोन रूम्स आहेत, जेंट्ससाठीचे दोन रूम्स आहेत. सध्या आतमध्ये पेशंट्स आणि ट्रीटमेंट सुरू आहे, सो त्यामुळे आपण त्यांना डिस्टर्ब नाही करणार आहोत. एखादं रूम जे रिकामं असेल ते आतमधून कसं दिसतं ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. तो वरती I think आपण इथे वेटिंगसाठी बरीचशी बरीच स्पेस आहे, सो आपण इथे वेट करूयात. आत्ता आपण आहोत थर्ड फ्लोअरवर आणि हा लास्ट फ्लोअर आहे. इथे जे स्टेसाठी येतात, सो मालाड आणि गोवा असे दोन ठिकाणी त्यांचे असे सेंटर आहे जिथे तुम्हाला राहण्याची सोयसुद्धा आहे. त्यामुळे इथे रूम्स आहेत, त्यातलं एखादं रूम आपण तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवूयात की राहण्याची सोय कशी आहे. पण माझा पर्सनल एक्सपिरियन्स आतापर्यंतचा खूप कमाल होता. चला आता जाऊयात आणि तिथे रूम्स म्हणजे राहायची सोय कशी आहे ती बघूयात.
चला ऐश्वर्या, आज मी तुम्हाला दाखवते की आयुशक्तीमध्ये स्टे फॅसिलिटी कोणकोणते.
ग्रेट. वा, किती स्पेशियस रूम आहे ही.
हो.
आणि ही टू बेड आहे. सो आपल्याकडे सगळे टू बेड्सच अवेलेबल आहेत की?
नाही, आता आमच्याकडे four four rooms available available आहेत. ते दोन बेडचे आहेत आणि बाकी चार जे रूम आहेत ते सिंगल बेडचे आहेत.
ओके. सो इथे जे ट्रीटमेंट घ्यायला येतात ते लोक इथे त्यांचं स्टे पण अरेंज होऊ शकतंय.
हो हो, करू शकतो.
वा, नाईस,
आणि आमच्या इकडे म्हणजे U S A, U K, Europe आणि इथल्या वेगवेगळ्या दिशेने म्हणजे लोक ते इकडे येऊन राहतात.
मस्त ना. पण ऍक्च्युअल मध्ये खूप स्पेशियस आणि तुम्हाला वॉर्डरोब वगैरे पण आणि महत्वाचं सगळं असं तुम्हाला वुडन फर्निचर आणि हे सगळं बघायला मिळेल. खूप छान आहे आणि स्पेशियस रूम आहे, मस्त, व्हेरी नाईस. रूम टूर झालं, पण इथे आणखीन एक मस्त गोष्ट मला दिसली आहे. टेरेस गार्डन आहे बॅक साईडला. सो ट्रीटमेंट नंतर किंवा तर संध्याकाळी वगैरे तुम्ही बसू शकता आणि इथे खूप छान पद्धतीने ते मेंटेन केलं गेलंय.
Thank you so much Asmita, आयुशक्तीबद्दल एवढी छान माहिती दिली आणि खरं तर सगळं एक्सप्लोअर करायला त्यांनी आपल्याला खूप मदत केली आणि माझं पल्स रिडिंग झालं, त्याच्याबद्दलचे असे पेपर्स मी हातात मगासपासून घेऊन फिरतीये. पण मला विचारायचं की इथे अजून कोणकोणत्या डिझिजेसबद्दल इथे ट्रीटमेंट दिली जाते किंवा कोणत्या पेशंट्सनी तुम्हाला अप्रोच करायला करायला हवंय?
तर ऐश्वर्या, मी बघितलंय की इकडे क्रोनिक हेल्थ प्रॉब्लेम्स म्हणजे जे अ, खूप आधीपासून लोक त्रस्त आहात ते डिझीज किंवा हेल्थ प्रॉब्लेम्समध्ये, तर ते लोक इकडे खूप भेट देतात. डिझीज म्हणजे अ, सांधेदुखी झाले, डायबिटीज आणि हार्ट प्रॉब्लेम, इनफर्टिलिटी.
ते खूप मुलींमध्ये पाहायला मिळतंय.
Every हां every woman is facing, every girl is facing the same problem. So ते लोक खूप इकडे व्हिजिट करतात. तर हां, म्हणजे ओल्ड क्रोनिक प्रॉब्लेम्सवाले इकडे अ, खूप येतात आणि त्यांना रिझल्ट भेटतो.
ग्रेट. अरे वा, नाईस. सो त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देतीच आहे. आयुशक्ती मलाड वेस्टमध्ये आहे, अपोजिट मिलाप सिनेमा. इथे येऊन तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता आणि त्यांचा नंबर स्क्रीनवर देतीये, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता, कन्सल्ट करून घेऊ शकता. तर अ, यानंतर आपण काय करणार आहोत?
ऐश्वर्या, ते लंच टाइम झालाय, तर आपण अ, आयुशक्तीची एक रेस्टॉरंट आहे स्वाद शक्ती, ते आपल्या मलाडमध्येच फक्त आहे. तिकडे आपण भेट देऊया आणि तुम्हाला स्पेशल पंचकर्मा थाली ते आपण आज खाऊया.
पंचकर्मा थाली, वा. असे सगळे आयुर्वेदिक आणि आयुर्वेद अ, सगळे वाईब्स आहेत आणि खूप मस्त आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत खरं तर इकडे. तर चला, भूक लागलीच आहे, आपण जाऊयात आणि तेही आता टेस्ट करूयात. कम. तर आज खूप छान पद्धतीने आयुशक्तीमध्ये मला खूप छान आयुर्वेद ट्रीटमेंट मिळाली. मेन म्हणजे फूट मसाज त्यांनी खूप छान पद्धतीचं केलं, त्यामुळे मला खूप रिलॅक्सिंग वाटतंय. आणि ऑफकोर्स जसं मगाशी अस्मिताने सांगितलं की लंच टाईम झालेला आहे, सो त्यामुळे मी इथे जेवणार आहे. इथे आला तर तुम्हाला राहण्याची सुद्धा सोय आहे, खाण्याची सुद्धा सोय आहे आणि ट्रीटमेंट सुद्धा उत्तम प्रतीची नक्की मिळणार आहे. आयुशक्तीचं मलाड वेस्टमध्ये जे ब्रांच आहे, अपोजिट मिलाप सिनेमा, तिथे सध्या मी आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. तुम्हाला सुद्धा आयुर्वेद सेंटरला व्हिजिट द्यायचं असेल, म्हणजेच ayushakti ayurved हेल्थ सेंटर इथे जर व्हिजिट द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ॲड्रेसवरती व्हिजिट करू शकता किंवा तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.